अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष चार शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा रुपये मानधन देण्याचा निर्णय कोतवारांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे